राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असे दोन पक्ष तयार झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या पक्षाला तर अजित पवारांच्या पक्षाला विधानसभेला घवघवीत यश मिळालंय. या दरम्यान दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबतच्याही चर्चा चांगल्याच जोरात रंगलेल्या होत्या आणि त्यात आता सुप्रिया सुळेंनी केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा तर्कवितर्क लढवण्यास सुरुवात झाली आहे. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीतही फूट पडली आणि त्यानंतर अनेक वेळा असे काही प्रसंग घडले की त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबतच्या शक्यता वर्तवल्या जाऊ लागल्या. मात्र तसं काही झालं नाही आणि त्यानंतर दोन्हीही पक्षांकडून दिलजमाईचे कोणतेही संकेत मिळाले नाही. मात्र नुकतंच सुप्रिया सुळेंनी केलेल्या विधानामुळे पुन्हा एकदा चर्चांचं वादळ उठलेलं आहे. प्रेमानं वागा, सर्व देऊन टाकू असं वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केलं. तसंच मी कोणत्याही पदासाठी महत्वाकांक्षी नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सोबतच निवडणुका येतात आणि जातात, मात्र संबंध नेहमी राहतात असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या विधानानंतर अनेकांनी तर्कवितर्क लढवण्यास सुरुवात केली. सुप्रिया सुळे एक प्रकारे अजित पवारांना साद तर घालत नाहीयेत ना, असा प्रश्नच आता अनेकांच्या मनामध्ये घर करू लागलाय. जर त्यांनी खरंच अप्रत्यक्षरित्या अजित पवारांना साद घातली असेल तर अजित पवारही आपल्या बहिणीला काही प्रतिसाद देणार का? आणि पुन्हा हे कुटुंब राजकारणामध्ये एकत्र येऊन आधीसारखंच एकजूट असलेलं परिवार बनणार का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होताना दिसतात. सुप्रिया सुळेंनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
महाराणी ताराबाईंचा आदर्श आम्हाला काय आहे? कारण का ती दडपशाहीच्या विरोधात. माझा वैयक्तिक कुणाचीच लढाई नाही. तुम्ही प्रेमाने मागा, सगळं देऊ, काय प्रॉब्लेम आहे? खाली हात आया और खाली हात जाएंगे, काय घेऊन जाणार आहे? पण दडपशाही पद्धतीने जर कोणी चुकीच्या पद्धतीने हा देश चालवणार असेल तर तो आपण जर गप्प बसलो, माझं म्हणणं आहे करणारा वाईट आहेच, पण जो गप्प बसून तिथे त्याला मान्यता देतो तो तेवढा किंवा जास्त गुन्हेगार आहे.
तर एका बाजूला सुप्रिया सुळेंचं विधान तर आपण ऐकलं. दरम्यान पक्षाच्या फुटीनंतर sharad pawar आणि अजित पवारांमध्ये अबोला असल्याचं अनेक कार्यक्रमांमधून दिसून आलं होतं. पाडव्यालाही अजित पवारांनी शरद पवारांच्या निवासस्थानी जाणंच टाळलं होतं. मात्र वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा कार्यक्रम पार पडला आणि यावेळी sharad pawar आणि ajit pawar हे एकाच मंचावर आलेले होते. आधी दोघांच्याही खुर्च्या या जवळजवळ होत्या, पण थोड्या वेळानं त्या दोन्ही खुर्च्यांच्या मध्ये एक खुर्ची ठेवण्यात आली.
यावरून असं वाटत होतं की दोघांमध्ये अजूनही मनभेद आहेत आणि त्यामुळे पत्रकारांनी संधी साधली आणि दोन्ही खुर्च्यांमध्ये दुसरी खुर्ची ठेवण्याचं कारण अजित पवारांना विचारून टाकलं. यावेळी त्यांनी अशी काही प्रतिक्रिया दिली की काका पुतण्यामध्ये अबोला असल्याच्याही चर्चा मागं पडल्या आणि त्यामुळे अजित पवारांनी काय विधान केलं ते आधी पाहूयात.
बाबासाहेबांना काही साहेबांशी बोलायचं होतं, तर मी केव्हाही बोलू शकतो म्हणून बाबासाहेबांना मध्ये बसवलं. मी तिथं असलो तरी मला बोलता येतच होतं ना. माझा आवाजच आहे की दोन खुर्च्या सोडून देखील तिसऱ्याला ऐकू जातं.
बरं, एकूणच काय तर sharad pawar आणि अजित पवारांमध्ये जरी राजकीय मतभेद असले तरी देखील दोघांमध्ये मनभेद नसल्याचं अजित पवारांनी केलेल्या या वक्तव्यावरून स्पष्ट होतं. आणि याच विषयावरती आपल्यासोबत अधिक चर्चा करण्यासाठी जोडले गेलेले आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते विकास लवांडे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण आपल्यासोबत आहे. आपल्या दोघांचंही स्वागत. मी खरं तर सुरुवात करेल आज विकास लवांडे आपल्यापासून. विकासजी, थेटपणे आपण पाहतोय की राष्ट्रवादी दोन झाल्या, शिवसेनाही दोन झाल्या, मात्र दोन्ही पक्ष ज्या सध्या विभागले गेलेले आहेत ते एकत्र यावे या संदर्भातले अनेक वक्तव्य पाहायला मिळतात. खास करून राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये अनेकांना तसं होत असल्याचं वाटून येतं किंवा तशा प्रकारच्या काही घटना सातत्यानं समोर येताना दिसतात. आज सुप्रियाताईंनी जर साद घातलेली असेल तर त्याला प्रतिसाद मिळेल असं आपल्याला वाटतं का? विकास लवांडे.
नाही, एक गोष्ट खरी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस एक होती, त्याच्यात दोन राष्ट्रवादी झाल्या. त्याला भारतीय जनता पार्टीने दरोडा टाकला, जसा शिवसेनेवर एक वर्ष आधी दरोडा टाकला होता त्याच पद्धतीनं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर भारतीय जनता पार्टीने ईडी सीबीआयच्या मार्फत, इन्कम टॅक्सच्या मार्फत दरोडा टाकला आणि एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, हे वास्तव आहे.
हम्म.
जरी सुप्रीम कोर्टाने अद्याप निकाल दिला नसला, आपल्याकडे निकाल मिळणार नाही, आता दोन निवडणुका झाल्या तरी हे जगाने आणि देशाने पाहिलेलं आहे. परंतु ही जी काही विधानं आहेत आणि याच्यावरून ज्या काही बातम्या केल्या जात आहेत या खरं तर फार संकुचितपणा दाखवतात. याचं कारण असं, लोकसभेला आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढलेलो आहोत, विधानसभेला आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढलेलो आहोत, कोर्टात आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढलेलो आहोत, विधानसभेच्या सभागृहात आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढलेलो आहोत, संसदेत एकमेकांच्या विरुद्ध लढलेलो आहोत, निवडणूक आयोगाकडे एकमेकांच्या विरोधात लढलेलो आहोत. हे सगळं असं असताना कुठेतरी एका कार्यक्रमात एकत्र आले किंवा काहीतरी भाषण केलं, त्याचे आपल्या सोयीने अर्थ काढून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, हे बातम्या काही जण जाणीवपूर्वक गेले काही दिवस पेरतायत विधानसभेच्या निवडणुकीनंतर आणि ते सातत्याने पेरले जात आहेत.
पेरणारे कोण असावेत?
कोण कोण पेरतंय हे लक्षात येत नाहीये, परंतु हे शोध घ्यावा लागेल, कारण माध्यमांच्यातनं ज्या बातम्या येतात त्यांचं येतं सूत्रांची माहिती.
हम्म.
आता सूत्र हीच कधी सापडत नाहीयेत कोण असतात ती, त्यामुळे सूत्रांच्या माहितीच्या आधारावर ज्या काही बातम्या केल्या जातात किंवा बातम्या पेरल्या जातात त्याच्यावर आम्ही फार भरोसा ठेवू शकत नाही, कारण राजकारणामध्ये इतका संकुचितपणा आपल्याकडे नसतो.
हम्म.
आपण जर जरा इतिहासात गेलं साठ सत्तर वर्ष भारताच्या इतिहासात किंवा महाराष्ट्राच्या इतिहासात जर आपण पाहिलं तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष एकमेकांचे दुश्मन नसतात, ते वैचारिक मतभेद असतात, ते राजकीय मतभेद असतात आणि ते ते त्या पटलावर मांडले जातात आणि ते मांडले पाहिजेत.
हम्म. हम्म.
पण याचा अर्थ असा नाही की वैयक्तिक पातळीवर एकमेकांचे दुश्मन असतात. आपल्याला आठवत असेल की या देशाचं पहिलं मंत्रिमंडळ जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखाली तयार झालं तेव्हा त्यांनी देशातल्या सर्व विरोधी पक्षांचे सुद्धा प्रतिनिधी त्याच्यात घेतले होते.
हम्म.
त्यावेळच्या जनसंघाचे श्यामाप्रसाद मुखर्जींना त्याच्यात मंत्रिमंडळात घेतलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी पक्षाचे होते त्यांना सुद्धा मंत्रिमंडळात घेतलं होतं.
बरोबर आहे.
याचा अर्थ असा नाही की ते एकत्र झाले.
हम्म.
विचारांची लढाई ही विचारांनी लढलीच पाहिजे आणि ती लढाई आमची चालू राहील. अजितदादा पवारांचा जो काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हा आमच्या विचारांची प्रतारणा करून भारतीय जनता पार्टी या प्रतिगामी विचारधारेबरोबर किंवा धर्मांध विचारधारेबरोबर, हिंदुत्ववादी विचारधारेबरोबर त्यांनी एकत्र सत्ता त्या ठिकाणी चालवण्याचं ठरवलं आणि तो मत
बरं, विचारांची प्रतारणा केला असं आपण म्हणताय, सूरज चव्हाणांना ते आधी मान्य आहे का? बरं, दुसरी गोष्ट, जे विकास लवांडे आता यावेळेला म्हणाले की अशा बातम्यांवरती आम्ही विश्वास ठेवत नाही, मात्र आता राजकारण्यांवरती देखील विश्वास ठेवावा की नाही असं आता मतदारांनाही वाटायला लागलंय.
नाही.
कारण केव्हा कोण कोणत्या पक्षात जाईल किंवा कोणता पक्ष कुणासोबत आहे, कुणाच्या विरोधात आहे हे आज सांगणं राजकारण्यांना देखील शक्य नाही. सूरज चव्हाणजी.
एक आता मगाशी आपण जे बोललात सुप्रिया त्याच्या वक्तव्यावरून जी चर्चा आज ठेवलेली आहे त्याच्यामध्ये अ, प्रामुख्याने दोन मुद्दे होते.
हम्म.
एक दडपशाही करून आणि किंवा जर प्रेमानं मागितलं तर मी तुम्हाला सगळं दिलं असतं, ह्या दोन वाक्यावरती ही चर्चा होते असं मला वाटतंय.
हम्म. हम्म. बरोबर.
पहिली गोष्ट तरी दडपशाही करून कुणी कुठली गोष्ट केलेली नाही हे मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो.
बर.
दुसरी गोष्ट, प्रेमानं मागितलं तर सगळं दिलं असतं. सुप्रियाताईंनी कदाचित एकत्र राष्ट्रवादी असताना अजितदादानं षण्मुखानंदमध्ये एक भाषण केलं होतं की मला विरोधी पक्षाची जबाबदारी सोडून तुम्ही मला संघटनेची जबाबदारी द्या, हे जाहीररित्या मागितलं होतं. त्यानंतर त्यांना कुठलीही जबाबदारी देण्यात आलेली नाही. वरून आम्ही ज्यावेळेस वेगळी भूमिका घेतली त्यावेळेस आम्हाला असं बोलण्यात आलं की अजितदादाने आतापर्यंत संघटनेत काय भूमिका निभावली वगैरे वगैरे, त्याच्यावरती अ, दादांना टार्गेट करण्यात आलं इत्यादी इत्यादी ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
हम्म.
प्रेमानं मागितलं म्हणजे अजून काय मागायला पाहिजे होतं, कसं मागायला पाहिजे होतं ह्याचं त्यांनी एकदा सांगितलं पाहिजे होतं. आणि दुसरी गोष्ट, राजकारणामध्ये जसं विचाराची आता विकास लवांडे साहेब म्हणले आमची विचारधारा वेगळी, मग भारतीय जनता पार्टीची विचारधारा वेगळी आहे, शिवसेनेची राष्ट्रवादीची विचारधारा कधी एक होती हेही त्यांनी सांगावं. कारण दोन हजार एकोणीसला आपण ज्या शिवसेनेच्या विरोधात निवडणुका लढल्या होत्या, जनतेनं विरोधात बसण्याचं मॅन्डेट आपल्याला दिलं होतं, त्यावेळेस आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊन या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवलं.
हम्म हम्म हम्म
मग अजितदादानं जर वेगळी भूमिका घेतली त्यावेळेस विचाराची प्रार्थना होती, आणि तुम्ही ज्यावेळेस भूमिका घेतली ती महाराष्ट्राच्या विकासासाठी असली, अशी दुटप्पी भूमिका विचार हे महाराष्ट्राच्या जनतेला समजलेले आहेत. त्याच्यामुळं उगाच काहीतरी बोलून माध्यमामध्ये चर्चेत राहण्यापेक्षा आपण जी बोलतोय त्याच्यावरती इतिहासामध्ये आपण जे भूमिका घेतल्यात त्याच्याशी कनेक्ट होतात का हेही त्यांनी पाहिलं पाहिजे, मग त्याच्यावरती बोललं पाहिजे.
हम्म बरोबर आहे, निश्चितच बोलतील यावरती. विकास लवांडे, आपल्याकडून मला उत्तर अपेक्षित आहे की फक्त केवळ बातम्या नव्हे तर अशा प्रकारची सातत्यानं होणारी वक्तव्य आणि तशी परिस्थिती निर्माण झाली की मग राजकीय चर्चांना उधाण येतं. विकास लवांडे.
नाही, सूरज चव्हाण माझे मित्र आहेत, त्यांना मी नम्रपणाने सांगू इच्छितो, शिवसेनेबरोबर महाविकास आघाडी जी तयार झाली, मुळात शिवसेना ही आर एस एसचं प्रॉडक्ट नाहीये, लक्षात ठेवा.
हम्म हम्म
शिवसेनेचं हिंदुत्व आणि भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व याच्यात तफावत आहे प्रचंड मोठी. उद्धव ठाकरेंनी बऱ्याच वेळा सांगितलेले जाहीरपणाने, जे प्रबोधनकार ठाकरे सुद्धा पूर्वी सांगत होते की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नाही. जर आता तुम्ही म्हणत असाल की तुमचं जे आता भारतीय जनता पार्टी बरोबर साटलोटं झालं तो किमान समान कार्यक्रम आहे, तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आजचीच बातमी आहे, पुणे विद्यापीठामध्ये ज्या पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव दिलं गेलं, त्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आता तिथे मंदिर व्यवस्थापन कसं असावं या संदर्भातले कोर्स सुरू होणार आहेत. दुसरं, सगळ्या मंत्र्यांचे आता ओएसडी हे आर एस एस चे विचारधारेचे पक्के असलेले ओएसडी आता सगळ्या मंत्र्यांना दिले जातील. हे किमान समान कार्यक्रमात आहे का तुमच्या? तिसरा मुद्दा तुमच्याकडे तुम्हाला विचारतोय की ज्या विद्यापीठामध्ये ज्योतिषशास्त्राचा विषय आणला गेलाय हे तुम्हाला मान्य आहे काय? जे कटेंग बटेंगे तो कटेंगे वक्तव्य योगी आदित्यनाथ या ठिकाणी येऊन करतात ते तुम्हाला मान्य आहे काय? अमित शहा वारंवार महाराष्ट्रात येऊन बोलतात की शरद पवारांनी कृषी मंत्री असताना काय केलं, आजही बोलले ते मालेगावला, ते तुम्हाला मान्य आहे काय? असे अनेक प्रश्न तुम्हाला सांगता येतील, पण तुम्ही हे सांगत नाहीये की नरेंद्र मोदींनी भोपाळच्या सभेमध्ये जेव्हा सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप केला, नरेंद्र मोदींनी केला याच्यात नवल नाही आम्हाला, परंतु देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलाय. देशाचा प्रधानमंत्री जेव्हा सत्तर हजार कोटी घोटाळ्याचा आरोप करतो तेव्हा त्यांच्याकडे काहीतरी पुरावे आलेले असतील. मग नंतर चौथ्याच दिवशी बरोबर त्याच्यानंतर अजितदादा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. मग मला हे कळलं पाहिजे, आम्हाला सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की नरेंद्र मोदी खोटं बोलले होते भोपाळच्या सभेत की ते आरोप खोटे होते, ती खरे होते. खरे असतील आरोप तर ईडी सीबीआय काय करते, आणि जर खोटं असेल तर नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस हे त्यांची माफी मागतील काय? कारण राष्ट्रवादीला भ्रष्टवादी मानणारी भारतीय जनता पार्टी होती. अजितदादांच्यावर जेवढे काय आरोप झाले ते आम्ही नाही केलेले, सगळे आरोप देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे यांनी केलेले आहेत.
बरोबर. विकास लवांडेजी, अगदी मुद्द्याला तुम्ही हात घातलेला आहे. सूरज चव्हाणांना मला तेच विचारायचं आहे की मग केवळ ज्यावेळेला राजकीय अपरिहार्यता म्हणून मग एकमेकांसोबत जायचं, मग दुसरीकडे आपले कुठल्याही प्रकारचे मतभेद असले तरी मनभेद नाहीयेत हेच दाखवण्याचा सातत्यानं दोन्ही पक्षांकडून प्रयत्न होताना दिसतो का? सूरज चव्हाण.
नाही, मी मगाशी आपल्याला काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाचं एकाही प्रश्नाचं उत्तर नाही. उलट मलाच प्रश्न विचारण्यात आले, परंतु त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देणं मी कर्मप्राप्त समजतो.
हम्म.
सूरज, मी तुम्ही शिवसेना का चालते त्याचं उत्तर दिलं ना, शिवसेनेचं उत्तर दिलं ना, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा फरक सांगितला, उत्तर दिलं मी, मी उत्तर दिलं
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला पूर्ण मला बोलू द्या, मला मला बोलू द्या. तुम्ही बोलत असताना तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोललेलो नाही, कृपया मला बोलू द्या.
म्हणजे मी मी उत्तर दिलं एवढंच सांगतोय मी,
माझं झालं नाही नाही माझं माझं झाल्यानंतर तुम्ही बोला, नक्कीच तुम्हाला अधिकार आहे तो.
सूरजजी बोला.
म्हणजे मी उत्तर दिलंय हे सांगतोय तुम्हाला, उत्तर दिलंय मी.
अ, नाही, मी मी ज्या पहिला प्रश्न तुम्हाला विचारला, ज्यावेळेस अजितदादांनी जाहीररित्या संघटनेतली जबाबदारी मागितली होती, ती दिली गेली का, त्याच्यावरती काही चर्चा झाली का, याचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही.
विकासजी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल. सूरजजी.
प्रेमानं मागितल्यावर सगळं दिलं असतं, या ह्याच्यामध्ये दादांनी अनेक वेळा मागितले, असं काय मागितलं नाही असं नाही, पण ते भेट दिलं गेलं का?
नक्कीच सूरजजी, पुढच्या मुद्द्याकडे जाण्याआधी विकास लवांडेंकडनं मला उत्तर अपेक्षित आहे.
एक मिनिट, मी पुढच्या पुढच्या पुढच्या
त्यावेळेलाही दादांनी प्रेमाने मागितलेलं होतं, मग दिलं गेलं होतं की नव्हतं? पक्षात तुम्ही दोघेही होतात त्यावेळेला. विकासजी.
मुद्दा असा आहे, सूरज चव्हाण जे सांगतायत त्याच्याशी मी सहमत नाही. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वाधिक सर्वोच्च पद गेल्या काही वर्षात अजितदादांनीच उपभोगलेलं आहे.
हम्म.
तीन वेळा चार वेळा जे उपमुख्यमंत्री होतात त्यांना कुठलं पद आणखी पाहिजे होतं? त्याच्यापेक्षा मोठं पद आमच्या पक्षाकडे नव्हतं. कशाचे बोलतात ते? आणि जे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे होते ते त्यांचेच होते. आज सुनील तटकरे कोणाबरोबर आहेत? सुनील तटकरे इथे प्रदेशाध्यक्ष कोणी केले होते? अजितदादांनीच केले होते, ते अजितदादांचेच कार्यकर्ते होते.
बरं, मग सूरजजी, जे काय घडतंय, मतभेद असतील, मनभेद असतील, हे सगळं राजकीय इच्छाशक्ती पोटी घडताना दिसतंय का सूरजजी?
ते आता तुम्ही जर सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी बघाल किंवा अजितदादांना भेटणारी जी लोक आहेत त्याचा एक तुम्ही त्याची पार्श्वभूमी बघाल तर सध्या कुठल्या दिशेने राजकारण चाललंय हे तुम्हाला दिसून येईल.
हम्म. हम्म. हो.
अजितदादाला आज बरेचसे आमदार आहेत जे विरोधामधले जे खासदार आहेत ते प्रत्यक्षात येऊन भेटतात, त्यांनी तशा पद्धतीच्या पोस्ट कदाचित भविष्यात त्यांना चाहूल लागले असेल की आता आपली लोक काही आपल्या सोबत राहणार नाहीत म्हणून अशा पद्धतीचे विधान आलेत.
हम्म.
कारण लोक विधानसभा निवडणुकीच्या आधीचे विधान आणि विधानसभा निकालानंतरचे विधान ह्याच्यामधले जर तुम्ही बघाल तर कदाचित पुढचं राजकारण कुठल्या दिशेला चालू आहे हे तुम्हाला दिसून येईल.
हम्म. बर.
हे जे आहे आणि महाराष्ट्राची एक राजकीय संस्कृती आहे, म्हणजे इतर राज्यासारखं आपल्या राज्याची राजकीय संस्कृती नाही, आपल्या राजकीय संस्कृती हेच आहे, विरोध असला तरी मतभेद असले तरी मनभेद कधी ठेवलेले नाही. वेगवेगळ्या कठीण प्रसंगात आपण एकत्रित आलेलो आहे. एक योग्य दिशा देण्याचं काम या राज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तरी केलेलं आहे. त्याच्यामुळं या सगळ्या जी काही घटना घडतायत त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये बरचसं राजकारण बदललेलं आपल्याला दिसेल.
हम्म.
बरेचसे लोक अजितदादाच्या नेतृत्वात काम करताना आपल्याला दिसतील.
बरोबर आहे. म्हणजे येत्या काळामध्ये राजकीय क्षेत्रात होणारे बदल याची चुणूक दाखवणारी ही दोन वक्तव्य होती का? म्हणजे एका बाजूला थेटपणे सुप्रियाताई सांगताना दिसतात प्रेमानं मागितलं असतं तर सगळं दिलं असतं, तर दुसरीकडे अजितदादा म्हणतात की सातत्यानं आम्ही जे आहोत, आम जेव्हाही मला बोलायचं आहे त्यावेळेला मी शरदचंद्रजी पवार यांच्याशी बोलू शकतो, त्यामुळे अजूनही मतभेद असले तरी मनभेद नाही हे निश्चित होताना दिसतं. धन्यवाद, आपण दोघेही आमच्याबरोबर जोडला गेलात आणि या संदर्भातली चर्चा केलीत त्यासाठी.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.